आपला chikncharssa बघा काय भारी एक नंबरच झालेला आहे. तुम्ही सुद्धा असा रस्सा बनवचाल तर एक काय दोन भाकरी जास्त खाचाल किंवा वाफळता भात असला तरी तो सुद्धा तुम्ही डबल घेऊन खाचाल. चमचमीत आणि झणझणीत chikncharssa. चला तर लगेच सुरुवात करूयात. मी इथं चार हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. सोबतच सुकलेलं खोबरं पातळ चिरून छान भाजून घेतलेलं आहे. सोबतच आलं लसूणसुद्धा ठेचून घेतलेलं आहे. आपणाला हळद लागणार आहे तरी हळदसुद्धा घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि हिरवीगार थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. दोन कांदा गॅसवरती भाजून घेतलेला आहे. दोन चम्मच लाल तिखट घेतलेला आहे आणि एक मोठा टमॅटो कापून घेतलेला आहे. ते साईडला ठेवून दिलं आणि मी इथं एक किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे दोन ते तीन पाण्यानं. जे मीठ घेतलं होतं ते मीठ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. हळद अर्धा चम्मच टाकून घेतलेली आहे आणि लगेचच जे आपण लाल तिखट घेतलेलं दोन चम्मच ते टाकायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व मसाला लागला पाहिजे. याच्यामध्ये दुसरा कोणताही मसाला टाकलेला नाही आहे. हे फक्त तीन मसाले टाकूनच छान एकजीव करून एक पंधरा मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपण पुढच्या मसाल्याची तयारी करणार आहोत. तर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो बारीक चिरलेलं, कोथिंबीर घेतलेली तीसुद्धा टाकायची, भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, खोबरंसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि जे कांदं होतं दोन गॅसवरती भाजून घेतलेलं ते सुद्धा मी चाकूने बारीक करून ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं तर अद्रक आणि लसूण आपल्याला मोठा मोठा ठेचून घ्यायचा आहे. ते छान भाजलं की त्याच्यामध्ये आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन टाकून घेऊयात. आता चिकनला आपल्याला फास्ट गॅसवरती एक तीन ते चार मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरती छान भाजलं जात नाही म्हणून आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. आता याचा कलरसुद्धा थोडा चेंज झालेला आहे आणि चिकनसुद्धा फुगलेलं आहे. तर आता आपण ह्याला एक वाफ देऊन घेणार आहोत. तर वाफ फक्त पाच मिनिटाची घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ह्याला पाणी सुटलेलं आहे आणि आपलं थोडंसं चिकन शिजलेलं सुद्धा आहे. तर आता ह्याला मिक्स करून घेऊयात आणि जो आपण मिक्सरमधून जो बारीक केलेला मसाला होता तो मसाला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण जास्त पाणी टाकलेलं नव्हतं मसाल्यामध्ये. मी इथं अर्धा चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच चिकन मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तुम्ही मटन मसालासुद्धा टाकू शकता. मसाले टाकल्यानंतर आपल्याला मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि दोन मिनिटं तरी असंच परतून घ्यायचं म्हणजे मसालेसुद्धा भाजले जातील. नंतर आपल्याला एक अजून एक वाफ द्यायची आहे, तीसुद्धा पाच मिनिटाचीच द्यायची आहे. आणि पाच मिनिटाच्या वाफेनंतर तुम्ही बघू शकताय जो मसाला टाकला होता त्याचं आणि अगोदर चिकनचं थोडंसं पाणी सुटलेलं होतं तर आपला रस्सा तर्री कशी आलेली आहे, एकदम भारी दिसायला सुद्धा सुंदर आहे.
तर आता काय करायचं आहे, आता आपणाला ह्याच्यामध्ये आपणाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इकडं दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर मी ह्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि अजूनसुद्धा एक फक्त पाचच मिनिटाची वाफ द्यायची आहे. म्हणजे एकूण टोटल आपल्याला पंधरा मिनिटात आपलं chikncharssa तयार होणार आहे आणि झालेलासुद्धा आहे. दिसायलासुद्धा खूप भारी आहे आणि झणझणीत आणि चमचमीत, बघितल्यावरच तोंडाला पाणी सुटण्याचा रस्सा तयार झालेला आहे. आणि तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने अगदी साधी सिंपल आणि चटकदार रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कारण अशा पद्धतीत जर बनवला तर ह्याची चव अगदी भन्नाट लागते आणि दोन भाकरी जास्त खाल्ल्या जातील. तर रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.